दादा काय करतोय?
अरे तू कुठं फिरतोय? कांद्याला बघ ना, रोग पडला याच्यावर. कधी फवारणी करणार आहेस?
मग कांद्याला रोग पडलाय, मग माणूस एखादा लावायचा.
अरे माणूस लावायला आणि तू काय बोंबलत फिरतो का नुसता?
पण माझं काम चालू आहे डेअरीवरलं, ते सुट्टी भेटा ना.
आणि त्या खालच्या वाटणीतलं कांदा काढलं का?
कांदा काढले ते.
हा, एक तर बाजार चांगला चाललाय आता, पटापटा माणसं लावून ते करून घे, उरकून घे.
हा, नाही नाही, कांद्याचा बाजार आहे.
हा, 50 आणि 60 रुपयांनी कांदा चाललाय, माहिती आहे ना तुला?
एखादा गडी लावा ना.
गडी मसले बाया आहेत की का गड्यांना काय करायचंय तेव्हा? तू असं बोगस भटकू नको कुठे बी, लक्ष दे जरा याच्यावर, फवारणी कर, रोग पडला याच्यावर काय.
हा, मग मी गडी लावतो एखादा.
बरं मला सवड आहे का हे सगळं बघायला? मला गावातलं बघावं लागतं का नाही डेअरीचं बी?
नाही तुम्ही ते बी बघावं लागतं, बरोबर आहे.
मग तुला सेपरेट सोडलाय ना या शेतीवरच, मग ही तू बघ, ही औषध फवारून घे पहिलं बघ.
नाही, सोडाय सोडाय. सगळं सगळं औषध आजच फवारून घेतो.
हे बघ, ही शेंड पांढरं पडायला लागलं कांद्याचं फार.
दादा ते घरी लक्ष द्यावा, ते बाया दररोज भांडणं करते, ते दररोज कानावर येते माझ्या. तमाशा मांडला शेजारी पाजारी, लोक ऐकतात शेजारी आपल्याला, ते चांगलं आपलं चाललंय.
अरे त्या बायांच्या कुठे नादी लागत बसतो, तुला कळतं का नाही काय? रोज जर त्यांच्या तोंडाला लागायचं म्हणलं तर रोज भांडण होईन का नाही?
नाही, भांडण होईल पण शेजारी पाजारी आपल्या बघतात तो वेगळ्या नजरेने.
बघा ना, बघ शेजाऱ्यांना काय काम आहे, तेवढीच आहेत उद्योग फक्त. प्रत्येकाच्या घरी भांडणच चालू आहे.
नाही, भांडण चालू पण रस्त्यावर नाही ना.
मग अरे आपले तरी नुसते भांडणं चालू आहे, ते पार आई बापाला हानीत येत, त्यांचं काय?
आपण ते चार भिंतीच्या आत आपलं रक्त चवा ठेव आहे.
मग आता त्यांना 10-10 वेळा समजून सांगितलं तरी का रोज त्यांचे पाय धरू का आता मी? आणि ह्या असल्या गोष्टींनी ना तुला लक्ष देत नाही तर तुझं आणि माझंच भांडण होईल पहिलं.
काय बोलतो दादा?
मग आता तुला काय घेणं पडलंय त्यांचं त्या भांडणाचं? आपलं काम बघायचं, उद्योग बघायचा, ते दिले सोडून. तुला आठवत ना बापाने काय सांगितलं होतं आपल्या, मरेपर्यंत वायला निघायचं नाही.
नाही, आठवतंय आठवतंय.
आणि मग कशाला ही नाव काढतो भांडणाचं? आपला उद्योग बघत राहायचं फक्त, बायांच्या नादी नाही लागायचं. हा, त्या बायांवर आहे ना 10 डबल राखेल ओतून दे तिकडं.
काय दादा पण थोडं.
नाही नाही, थोडं नाही जास्त नाही, त्यांचं रोज भांडण होऊन दे, त्यांचं तुला काय करायचे? आपल्या दोघात तर चांगलं आहे ना, मग तेवढंच फक्त.
नाही, आपल्या दोघात चांगलं.
का तुला वाटतं भांडण हो आपल्यात?
नाही नाही, तसं कसं
मग बायांनी रोज भांडू दे, त्यांचं काय घेणं पडले तुला?
जे कानावर येते ते सांगतोय मी.
हा मला बी माहित होतं, कळतं सगळं. मी काय कुठं असं बारीक बच्चा आहे काय तेव्हा? आपलं काम धाम बघायचं, ओके राहायचं, त्यांच्या नादी नाही लागायचं बायांच्या. तू समजा घरी गेला आणि बायको म्हणली ना तुला की ती अशी म्हणती, ती तशी म्हणती, तिला नुसतं पटवून द्यायचं, हा तू काळजीच नको करू, मी बघतो बरोबर तिच्याकडे काय करायचं ते.
हा, मग सांगा ना, मी करतो ना सगळं.
हा नुसतं बनवा बनवी करायची, बाकी काही नाही. त्यांची बुद्धी किती असते हे आपण ओळखून घ्यायचं. बायांचं माहिती आहे ना कसं आहे ते, उमरेच्या आतच फक्त वासवास वासवास करीत आणि बाहेर आल्यावर तोंड गप ठेवते.
हा.
हा, फक्त बनवायचं त्यांना, एवढंच करीत राहायचं फक्त.
मी काय सांगतो, आपण चौकात राहायला आहे, चार लोक येणं जाणार आहे.
असू दे ना, असू दे ना, पण ती घरातल्या घरातच ठेवायचं भांडण, बाहेर येऊनच द्यायचं नाही.
आपण दररोज पण आपण दररोज माणसात उठ बस आहे आपल्या दररोजची, म्हणून म्हणलं.
अरे संजू, तुला आता माहित नाही का बायात आणि गुरात काय फरक आहे? हा, मेंढरावानी जात ती काय वर सांगितलं तरी ती वटवाटच करीत राहणार. तेवढ्या पुरता ऐकून घ्यायचं फक्त आणि विषय सोडून द्यायचं तिथंच. नुसतं समजून समजूत काढायची फक्त त्यांची. हा सांगतो बहुतेक शेजारणीला समजून म्हणायचं.
बर बर, आता काय करायचं नक्की मग मी?
काय नाही, आपला उद्योग बघायचा आणि त्यांच्या कुठे नादाला लागतो.
बर बर, चालतं ते.
हा
जाऊ का मग मी?
हा हा, ही फवारणी करून घे तेवढी.
चालतं. हा हा, आज कर.
वैशाली, वैशू,
आली.
ए वैशू, ए, कांदे. वैशू, अगं हा बया.
अयो तायडे, ये ना. कशी आहे, बरी आहे का?
हा बरी बरी, तू कशी आहे?
बस ना. मी पण बरी आहे.
बरं आहे का ताई?
बरं आहे. तुमचं बरं आहे का?
हो माझं पण बरं आहे.
माणसांनी चांगलं विचारलं, चांगलं बोलत जावं, थोबाड नाही वाकडं करत जावं लगेच. बस ना तायडे. का ग तू आज आज नाराज?
काय नाही आले बाई निवांत म्हणलं, काम नाही काय नाही तर जाऊन यावं म्हणलं.
हवे.
हा उद्या उद्या यावं म्हणलं गाठ घेऊन. काय बाई कांदा तुमचं आहेत काय?
हा,
बाई मस्त कांदा आहे तर आम्हाला खायला कांदा नाही तर कांदा नाही झालं खायला काय नाही.
तुम्हाला कांदा नाही झाला? आमची लई भारी झाली.
बाया काय देते का थोडं मग?
हा, घेऊन जा ना, तुला लागतील ना, घेऊन जा.
हा मग आता मला पुढं लय गडबड आहे जायला, मग जाऊ का आता मी?
थांब, मी तुला कांदे भरून देते त्याच्यात.
दे. चल मग जाऊ दे मला बी. पिशवी.
अगे काय बापाच्या घरून आणल्यास व्हय कांदे लागली भरायला पिशवीत? अय ग, लय आली बहिणीच्या पुळक्याची.
माझ्या बापाचं नाव घ्यायची काही गरज नाही.
हा
माझ्या बापाचे नाव घ्यायचं नाव गरज नाही अजिबात.
हा, इथं रानात कष्ट केले आणि कांदा आणलेत आणि तिला भरून द्यायलीच वय.
अगं कशाला भांडता गं? ए, कशाला भांडता, कशाला भांडता? काय जाऊ दे ताई, काय नाही नेत कांदा, कांद्यावरून चाललंय काय भांडणं?
अगं तायडे, तुला माहित नाही ह्या लोकांची नाटके.
हा अगं पण आता जाऊ दे बाय, नको बाय कांद्यावर.
आले आयत्या पिठा रगटा
नाही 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 नाही
अगं पण आता ही नासकी
वाढायला.
नाही नाही,
वस्तू आहे, आता नाही तर मला घरी खायला.
कांदा वत खाली, कांदा अजिबात न्यायचं नाही.
तुम्ही पण तुमच्या बापाच्या घरून नाही आणलेले, मला बोलायचं नाही
ते कांदा खाली.
अगं बाई,
अजिबात जास्त.
हा तू पण आणलेले नाही.
अगं माझ्या कांद्यांच्या वरून
हा तायडे, अगं तुला माहित नाही बाईला नाटकी आहे.
कांदा खाली वाटायचे, कांदा खाली. हा आणि तू किती नाटकी आहेस. हा काना मागून आली आणि तिखट झाली.
माझ्या बापाचं नाव काढायचं नाही. तुम्ही पण तुमच्या बापाच्या घरून नाही आणलं, मी पण कष्ट केले, समजलं का?
तेच म्हणलं काना मागून आली आणि तिखट झाली.
अगं कशाला एका मेरीच्या बापाचं नाव काढता?
गाणा मागून आली म्हणे.
कांदा वाटायचं खाली आणि निघतं व्हायचं.
अगं बाई वत,
काय संबंध कांदे वाटायचा? मी पण कष्ट केलेत,
आणि मी पण कष्ट केलेस,
मग माझे कष्ट काय
अगं पण एवढी
कळलं का?
वाया गेले काय?
मोठी आहे मी, मोठी.
कशाला भांडता पोरीनं?
आवाज आहे ना खाली करायचा, कळलं
वैशू
मग मोठे असले म्हणून काय करू मी?
का? आवाज आवाज कमी करायचा.
वैशू,
काय तसलं नाही जमायचं मला.
हा येऊ दे ह्यांना आणि येऊ दे त्या माझ्या दिराला बी सांगते.
हा येऊ दे, येऊ द्या,
कांदा कांदा वाटून देते
असली
बघा
बाई, हो माझ्या
सटवी आणली घरात, हा
मी पण. तसलं नाही बोलायचं, नीट बोलायचं. मला नीट सांगायचं जाऊ बाई, मी तुमची इज्जत ठेवते ना, इज्जतीचं राहायचं हा तुम्ही.
मग इज्जतीच राहायचं, मग घरातलं बाहेर नाही लोकांना द्यायचं वय.
हा लोक काय का माझी बहीण आहे ती.
हा हा बहीण आहे तुझी, मग विचारलंस का मला?
तुम्ही तुमच्या घरच्यांना नाही वाटत का?
विचारलंस का मला?
तुम्हाला विचार काय संबंध?
विचारलंस का? मी मोठी आहे, मी मोठी आहे, मला विचारलंस का कांदा देऊ का?
तुम्ही काय माझी सासू आहे काय मला विचारायला? मी सासू सासऱ्याला नाही विचारत, तुम्हाला काय विचारायचं संबंध आहे?
आली लगेच. हा मालकीन आहेस होय, मालकीन आहेस घरातली?
हा मालकीण आहे म्हणजे तुम्हाला एकटीला मालकीण केलं काय?
हा मी मोठी आहे, मी मोठी आहे, मला विचारायचं कांदा देऊ का नको?
मी नाही काय मालकीण आहे घरातली? काय संबंध नाही विचारायचा.
अगं बाई बाई लय मोठी आलीस.
अगं नका नका, नीट
हा
अहो निघा तुम्ही.
करा अगं. हा
हा
निघा म्हणजे माझ्या घरच्यांना नीट बोलायचं.
नीट बोलायचं म्हणजे भांडणं लावायला आली ती, कांदा घ्यायला आली.
मी तुमच्या घरच्यांना वाकडं बोलते का कधी?
तिकडेच काय जाळ पडलाय का बाजारात?
अगं मी काय भांडण लावली? मी काय भांडण लावली?
काय जाळ पडलाय कांद्याला?
काय पडलं का म्हणजे तुम्ही नीट बोलायचं, मी तुम्हाला नीट सांगते. मी तुमची इज्जत ठेवू राहिले ना, इज्जतीत राहा बरं का, तुम्हाला नीट सांगते मी.
नीट बोलायचं मग इज्जत, तू पण इज्जतीच राहा. मी मोठी आहे ना, तर मोठीला जसं बोलतात ना
रोज रोज चाललं दिसतंय बा.
माझ्या घरचे आले ना नाही तर तुम्हाला खपतच नाही.
तसंच बोलायचं. हा
कांद्यावरून
तायडे जाऊ नको तू थांब. माझ्या घरचे आले ना तुम्हाला खपतच नाही, नाही तरी.
अगं हा तुलाच खपत नसतील
काय आता तुम्ही कांद्यावरून
हा
माझ्या घरचे आल्यावर.
भांडता मला वाटत
आणि माझ्या घरी असे भिकारी, माझ्या घरचे असे भिकारी नाही येत दारात यायला तुझ्या घरच्या वाणी, कळलं का?
माझ्या तुमच्या घरचे आल्यावर आम्ही असं कुचक्यावर नाही करत. हा का? हा का? आम्हाला माहिती नाही का? कुरडई पापड्या अमुक धमुक लोणचे फिंचे इकडूनच देत आहे सगळं.
हो अगो बाई, अगो बाई,
आम्हाला काय माहित नाही का? घरच्यांनी चार कांदे नाही चालवले, कांदे लागत आहे.
आम्हाला.
अगो बाई, लय शहाणी ग बाई.
अगो बाई. हा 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 ना, कुठं न्यावा?
दिवा काय कुठं न्यावा?
एवढा बोलता बोलता आपला जन्म जाणार आहे.
हम्म
अगं बाया जाऊन दे काय, तुमचं रोजच चाललेलं दिसतंय. कांदा वाचल्यात नका
अगं तायडे
अरे
भांडणं
बाईला विचित्र आहे.
यांचं काय चाललंय? किती कालवा
काय चाललंय?
कशाचं काय काय कांदा.
अरे घरातले कांदे भरून द्यायले बघ पिशवीत. हा इथं कष्ट केले
हा दिले
अहो पण जरा
दिवस रात्र त्या रानात.
अरे मावशी आली आणि मावशी म्हणली की नाही का कांदे नाही झाले मला, म्हणून म्हणलं जाई दोन चार घेऊन.
मागं होतो ना.
आपले किती पडले थंडीभर. हा
नेऊ ना, आपलीच मावशी ना.
अरे म्हणे विचारायचं काम आहे का नाही? मी मोठी आहे का नाही?
अहो, मग मान्य पण नसेल त्यांच्या ध्यान राहिला तर कांदे घेतले तुम्ही ओतून दिले वाटतं पिशवीतले.
हा ते काय जमणार नाही,
ते साहेबांना
अगं जरा
विचारायचं काम होतं नाही. मी मोठी आहे, मला विचारलं पाहिजे होतं.
कुरड्या पापड्या लोणचं आणि आपल्या माणसाने चार कांदे नेले का यांना जीवावर येतं.
अगं पण काय गोणी भरून नाही घेऊन चालले मम्मी आपली, थोडेच घेऊन चालले, जाऊ दे दोन चार.
ते मला काय माहिती नाही.
नको नको मला कांदा नको, मी काय अशी भिकारी
तुमचा
मी तेच म्हणतोय.
भिकारी नाही.
कालवा पार तिकडे चौकात ऐका यायला
हा
बरं आला असल.
लागलाय, तिकडून इकडे आलोय मी.
घेईन मी, घेईन कुणाकडून तरी दुसऱ्या.
हा तिथं बाजारात जाळ नाही पडलं, बाजारातून
जाऊ द्या मावशी, जा थोडे घेऊन जा.
हा हा घेईन
न्या.
ए, घे मावशी, काय नाही, घे कांदे.
मी.
अजिबात हात लावायचा नाही.
कस काय एकटीनेच कष्ट केलंय सगळं.
हा केले कष्ट, मोठी आहे तू,
जाऊ द्या तुम्ही दोघं दरवेळेस
अरे मग तू आईला दाब लावून सांग.
आता आली म्हणजे शहाणी झाली.
हा,
हा
शांत बस ना, काय दरवेळेस
माझे माझं झालं तर आईला तिकडे वायाच चालत आहे.
मी जाते बाया, जा
तुमचं तसंच.
माझ्या बहिणीला पाणी सुद्धा नाही पिऊन दिलं.
बसा.
हा मग तू आता आली सगळे शहाणी झालीस काय?
आले आले
हा अरे थांब.
जाऊ दे, काय दरवेळेस तसंच तुमचं.
हा
भांडकुदळ कुठली.
अरे तुझं भांडकुदर आहेस ग, मी नाही.
बास झाला आता, बास गेली ती आता.
आता गप करा, ती गेली मावशी, तुमचं काय लिहून गेली निघून.
तिला दोन कांदे बी घेऊन नाही दिले.
मी कांदा करायला सांग बरं तू. चारच कांदे भरले होते. अरे
पण गरज काय? मालकी नाही, मी मोठी या घराची, मला विचारल्याशिवाय भरायचं नाही कांद.
बघितलं का, ऐकलं का?
अरे पण ती गोणी नव्हती घेऊन चालली आपली, काय किती कांदे ती काय करणार आहे एवढी?
तू शांत बस रे, शान झालास का लय माझ्या पुढे बोलतोस?
आपण चार कांदे घेऊन चालली होती, काय लय नाही.
आवाज बंद कर तुझा.
अक्कल काय गुडघ्यात विकली काय काय
अवघड आहे यांचं लय.
हम्म
जाऊन दिला, लय अवघड आहे यांचं.
माझी अक्कल काढतेस होय ग? हा माझी काय अक्कल आहे ना, चांगलं शिकवीन मग मी तुला.
काय नाही शिकली.
हा असं केस झिंजा धरते ना, आपटेन ना तुला, मग तुझ्या ना.
माझे काय हात बांधले नाही.
हा.
हात बांधले नाही.
हात बांधलेले नाही. माझ्यापेक्षा हाईट आहे ना केवढी, ध्यानात ठेवायचा.
हा हा केस पण अगं तुला दाखवू का, दाखवू का तुला?
केसा पण हात जाईन का ते बघायचं. काय दाखवणार, काय दाखवणार आहे?
माझ्या हाईट वर जाऊ नकोस. हा हाईट वर जाऊ नकोस माझ्या.
काय दाखवणार नाही, नाही दाखवणार काय आहे?
हा दाखवू काय तुला? होय ग?
काय दाखवणार आहे?
हिला घेऊन जा, घेऊन जाईला, नाही तर ना मार खाईन माझ्या हातची.
अरे बास ना तुमचं, किती वेळ झालं चालू आहे तुमचं काय?
यायला घेऊन जा, तुझ्या आईला जा घेऊन.
कालवा करा पण.
चल हल हल, तूच निघ माझ्या दारात आलीस.
हाय? हाय?
शांत बस, जाऊ दे, बस तू मोबाईल बघत आपलं, तुला काय काम नाही दुसरं, बस.
आली सटवी मोठी मला शिकवायला. लहान आहे तर लहान सारखं राहावा ना.
चार कांदे घेऊन चालली होती ती बाय.
तू बापरे लय पुढे पुढे बोलायला लागलास होय माझ्या. येऊ दे तुझ्या बापाला आणि तुझ्या त्या चुलत्याला, दोघांना सांगते मी.
दरवेळेस तुझं आईच आहे ते.
मला शहाणपणे शिकवता वय, मोठी आहे घरातली मी.
अरे का भाजीला कांदे नसते तिला, ती चार पाच घेऊन चालली होती तेवढे.
पण पण विचारायची काय पद्धत बिद्धत असते का नाही? चार कांदा घेऊन चालली.
सांगा जरा हिला समजून
काय झालं रे, काय?
आलात का तुम्ही?
सांगा तुमच्या बायकोला. बसा
अरे जरा गावात जावा का नाही मी काय चाल का म्हणून ओरडती मम्मीला? काय झालं तुझं?
विचारा तुम्हीच आता काय ते दरवेळेस तसं आहे.
होय, काय झालं तुला नेमकं?
सांग की आता, तू आला होतास ना मधी, सांग की मग काय झालं,
अहो ती काकूची बहीण आलती, तिला चार कांदे न्यायची होती, म्हणजे भाजी त्याला कांदे नाही तर ती कांदे घेऊन चालली होती. मग चार पाच काकी म्हणून नाही म्हणून भरून देत होती ती.
हा
ही लगेच काय मी कष्ट केले, ते केलंय, ते केलंय, लगेच हिचं चालू झालं.
काय कारण आहे? पण मी मालकी नाही, मोठी आहे घरातली. हा दिवस रात्र त्या रानामध्ये राबते मी, तवा ह्यो माल झालाय. आणि ती सटवी बारकी आली आणि खुशाल द्यायला लागली ना पिशव्या भरून. मी बरी देऊ देईन.
नाही बरोबर आहे ना मग, आईचं कष्ट काय द्यायचं तिला काय?
हा आव आव पण ते पण, अरे तू थांब.
पण तिने बी कष्ट केलेत ना.
केलं मग काय लोकांना द्यायला आहेत काय कष्ट केलेले?
आव पण ते पण ठीक आहे, पण मी मोठी आहे, करती धरती घरातली, पण विचारायचं काम पण आहे का नाही काय?
बरोबर आहे ना मग. हा बरोबर, विचारायला पाहिजे होतं.
हा विचारलं नाही काय नाही, खुशाल गेली गोण्यात भरती भरती कांद भरती कांद. हा मग मी पण चांगला इंगा दाखवला.
नाही बरं झालं, पण तू काळजी करू नको, मी बघतो त्याच्याकडे, मी सांगतो ना तिला कसं काय.
हा बघा, आणि त्या तुमच्या बारक्या भावाला पण आणा बोलून.
हा नाही ना त्याच्याकडे बघतो.
हे बाबा ह्यांच्यामुळे तुमच्यात बी भांडणं होते परत.
तुम्ही जा घरात, मी बघतो तिच्याकडे कस काय ते देती कांदा देती कोणाला बघतो.
जा घरात तुम्ही, हो चालते.
हा जा तुम्ही घरात जा, मनावलं घेऊ नको तुम्ही, मी बघतो काय करायचं ते.
हा जा,
त्यांची काय ताकद आहे कांदा न्यायची.
चल.
नीट समजून सांगा जरा.
काय मम्मी तू काय तिच्याबरोबर भांडणं करायची?
ए मी नाही भांडणं केली हा. ती माझ्या बापान आई काढायला लागली, सगळं दुनिया काढायला लागली. मी काय भांडणं बिंडणं नाही केली. तायडी आली होती, ती फक्त एवढंच म्हणली की कांदे तुम्हाला भरपूर कांदे झालेत, मला कांदेच नाही झाले, खायला बी कांदा नाही म्हणली मला घरात. म्हणलं मग ने पिशीत नाही का उशेक फार काय नेले असते लगेच, लई तर लई किलोक्षी 1-2 किलो नेले असते.
हा
मग हिला काय लगेच बापन बिपन आलाय माझा, माझ्या बापापर्यंत आणि आईपर्यंत जायची काय गरज हिची?
मावशी रानात न द्यायची ना, काय भांडणं खेळ झाली असती इथं.
ती का रानात आलती का घरी आलती ना, भेटायला आली होती अशीच.
जायचं तिला रानात घेऊन आणि तसंच वाट लावता लावता द्यायला पाहिजे होती पिशवी भरून.
मला काय माहिती हा बाई टाकीन अशी म्हणून.
तिला काय कळत नाही, लय अवघड आहे.
होय, काय झालंय?
काय नाही, ती मावशी आली, ती भांडणं झाली यांची.
बरं झालं आले नमक चोळायला.
आणि काय झालं पाहुणे, काय घरातल्या घरातच झाली ना?
हा.
कशामुळे झाली?
ते आणलंय कशाला तुम्ही करून चव्हाण लावायचं? आणि मी मोठी आणि मी मोठी, नुसती मोठी मोठी करती.
आता मग घरातले मोठे असले बोलणारच ना.
सासूनी बोलायचं असतं का सावानी बोलायचं असतं?
आपण जावा जावा तुम्ही समजून घ्यायला लागत आहे.
ते म्हणते मी मालकीने, मी मालकीने. मग मी मालकी नाही का या घराची?
पण झालं कशावरून?
अहो ती माझी बहीण आली होती तायडी, तिला काय केलं, ती म्हणली तुम्हाला कांदे भरपूर झाले, मला खायला बी कांदे नाही घरामध्ये.
हा
मग म्हणलं उशा कांदे नाही काय नेले असते, एका 2 किलो नेले असते तिने, काय एवढे नेले असते का अख्खे लगेच?
हा मग हा
ती पिशवीतले कांदे घेतले ओतून मग.
विचारले
आणि तिने काय केलं लगेच म्हणली का नाही का तुझ्या बापाच्या घरून आणलं का कांदे, लगेच वत म्हणली खाली, लगेच पिशवीतले कांदे वाटायला लावले तिने खाली.
कांदा वाटायला लावले.
हा
तू टेन्शन नको घेऊ, मी बघतो काय करायचं. मी आहे ना, मी बघतोच आज.
काय बघणार तुम्ही?
नाही ना, बघतो काय होतंय ते, का सोस मस्त लावून टाकतो. कांदा होतो ते पाहुण्याच्या ह्याच्यातले.
कुशल माझ्या बहिणीच्या याच्यातले कांदे ओतून घेतले.
मी बघतो, टेन्शन नको घेऊ, मी आहे ना,
मी यांना सांगितलं रानात द्या, कायला बांधणार काय?
मी आहे ना, टेन्शन नको घेऊ. कांदा ओतून घेतला काय नेले असतं का एक गोनपाट?
बघा ना मग तुम्ही सांगायला पाहिजे नव्हतं ना.
मी करतो काय करतो, टेन्शन नको घेऊ.
प्रत्येक बारीने म्हणते मी मालकी नाही, मी मालकी नाही, मी मालकी नाही. मी कोण नाही काय घरातली?
नाही आहे पण तू टेन्शन नको घेऊ, मी आहे ना, मी करतो सगळं. मी काय ना सगळं आज लावतोच सगळं मुस्क, टेन्शन नको घेऊ तू. हा येऊ का? पण काय बडबड टेन्शन घेऊ नको, मी आज बघतोच काय करायचं. कांदा ओतून काय कारणच नव्हतं, काय गेला ते गोनपाट भरून. येतो मी.
बघ त्या बापाला तरी कळतं पण तुला काय ना, तिथपर्यंत जायचं होतं आणि तिथं द्यायचं होतं.
कायला घरातले बांधणं करा तुम्ही?
तिला नाही कळत का रे? ती मोठी आहे ना घरामध्ये, तिला कळायला पाहिजे नव्हतं ना. मला कळायला पाहिजे का?
मस्त मान्य आता ती ऐका ना, काय सांगू आता.
काय ऐका ना काय काय काय, माझ्या डोक्याला शिन झालाय बाबा आज. मी आज घरातल्या काडीच्या कामाला हात लावित नसते. कर म्हणा तुपले तू काय काय काम करायचं ते. मी नसतेच करीत काम. जा तुला कुठे जायचंय जा हिंड.
चल जा तुम्ही, जाऊ दे, तुम्ही काय ऐकणार नाही.
तू बी तसलाच आहे त्यांच्या वाणी.
काय दादा
हा ये संजू, बस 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 बस.
कस काय घेऊन ठेवलं?
अरे मी बी गंडिवलं ना तिला. अरे काय तिला म्हणलं याचा आहे ना काटाच काढून येतो म्हणलं, तिचा बघतोच तिच्याकडे म्हणलं इंगात दाखवतो तिला फार.
मी बी म्हणलं
तिला बी असं वाटलं आपला नवरा आपल्याच बाजूने काय, पण आहे ना मी तेच केली.
ते काय पोरं बी आले
हा असंच बायकांना असंच गांडवायचं आणि आपण मात्र गोड राहायचं.
गोड. मग मी बी ती सांगितलं ना, काळजी करू नको, मी आहे, मी बघतो त्यांच्याकडे.
हा असंच चलून द्या शेवटपर्यंत. त्यांना काय काडीची अक्कल आहे का त्या बायांना? हा मग बनवायचं फक्त त्यांना.
हे खरंय खरंय.
हा आपल्या बापाने काय सांगितले माहिती आहे ना, शेवटपर्यंत वायला निघायचं नाही, विचार पक्का पाहिजे आपल्या दोघात.
नाही आपण सुरक्षित तर सगळं
त्यांचं होऊ दे काय बी, अरे कमी बुद्धीचे आहेत, त्यांना काय काडीची अक्कल आहे त्यांना? हा?
बरोबर बरोबर,
गुडघ्यात मेंदू असल्याने वागत नाही तर भांडण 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 बसा भांडत आयुष्यभर म्हणा, आपण मात्र भांडायचं नाही.
अजिबात नाही. मी बी ते सांगून आलतो ना.
नुसतं बनवा बनवी करायची, शेजाऱ्याच्या घरात नुसतं दारात गेल्यावर करायचं, बडबड बडबड केल्यावर करायचं, जायचं लय दम दिला म्हणून सांगायचं, नुसती बनवीत राहायची बायको, बाकी काय नाही करायचं.
मग आपण काय केलंय तेच केलंय ना.
हा
तेच करून आलोय मी, सांगून आलो, तू बोल नको, मी बघतो काय ते.
यांच्या नादाला लागून का आपण करायचे का मारामारी फार?
अजिबात नाही. हे काय बाहेर गावच्या दोन आलेले आहेत.
हा, ती रक्त वेगळंच आहे शेवटी आणि आपलं रक्त एक आहे शेवटी.
मग एक आहे, आपण आपण आपल्यात भांडायचं नाही.
मग कधीच नाही भांडायचं. तुला सांगितलं होतं, ती आयडिया आहे ना शेवटपर्यंत करीत राहायचं.
बस.
हा.
हे नक्की तुमच्या माग, तुम्ही माझ्या पुढे.
मग आता मी मोठाच आहे ना शेवटी, थोरला आहे ना.
मग मग तुमचं ऐकत आलो ना.
हा? मग मी तुला त्यासाठीच आयडिया चांगली सांगितली. आता परत जर भांडायला लागले ना परत मी तशीच आयडिया करायची. हा, मग तोंडावर समोर समोर नुसतं दम द्यायचा नुसता, तेवढ्या पुरतं आपलं नाटक करायचं. जाऊ माहिती तिकडे तेल लावीत गेलं, काय घेणं पडले त्या भांडणा वाचून आपल्याला.
बस, यांचं जाऊ द्या बरं आप.
बायांची मेंदूच मुळात मी तर म्हणतो लहान मेंदू आहे का नाही डोक्यात बायांच्या त्यांच्या काय माहित आता आपल्याला तरी. आता किती केलं ना बाय माणसापेक्षा पुरुष जरा समजदार असतो.
हो, समजूतदार.
बरं ह्यांना कवर समजून सांगा, कवर समजून सांगा, ही त्यांचंच गोड पुढे न्यायला बघा त्याच्यामुळे ना आपण त्यांचं ऐकायचंच नाही काहीच.
आता काय करू माहिती का? आता आता काय करू, ते एक एक भेटलं ना आपापल्या पर्यंत सांगत जाऊ.
हा हा, पण डोक्यात एकच ठेवायचं, आपण गोडीत राहायचं.
यांचं चालू दे.
हा, त्यांना फक्त बनवा बनवी करायची. त्यांना वाटलं पाहिजे ना बुवा ही आपल्याच बाजूने बोलतोय नवरा आपला, आपल्याच बाजूने बोलतोय, पण तसं नाही, ते उलट करायचं आपण नेहमी.
बस, एवढंच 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 धरायचं.
हा. हा, त्यांना काय दिवस उगवला की नाही त्या भांडणावर आहेत त्या, चलू द्या भांडणार यांचं.
त्याला कामच नाही दुसरं. मग
दोन्ही घरच्या दोन्हीत वेगवेगळ्या, त्याच्यामुळे भांडणार त्या काय सख्या बहिणीत का तवा.
बहिणी असल्या तर पण आपल्या आपल्यात तर आपण सुद्धा आहे ना आपलं.
बरं आलती ती तुझ्या मंडळीची बहीण आलती समजत काय मी म्हणतो लय 2 किलो कांदा नेला असता काय त्यांनी काय धनदौलत गेली असती का?
हा हा. काय चार काय चार कांद्यान काय झालं?
हा, पण आता आमची बी अशी माहित नाही, बायांचा स्वभावच असा आहे
कडक.
बरं तू काम कर आता, आता तू जा, आता मी सांगितले ते देणार धरायचं फक्त, असं असंच चलून द्यायचं.
काय?
मी बी जरा गावातून चक्कर मारून येतो.
चालतं, मी कांद्याकडे जाऊन येतो.
हा ये जाऊ.
मम्मी थांब, तुला माहितीये का ती पप्पा ती काय करीत होती तिकडं? त्यांच्या गप्पा ऐकायच्या तुला?
काय करत होते?
मी व्हिडिओ काढलाय बघ.
असंच चलून द्या शेवटपर्यंत. त्यांना काय काडीची अक्कल आहे का त्या बायांना?
बघ बघ.
खरंय खरंय.
मग बनवायचं फक्त त्यांना. हा, आपल्या बापाने काय सांगितलं माहितीये ना, शेवटपर्यंत व्हायला निघायचं ना, विचार पक्का पाहिजे आपल्या दोघात.
नाही, आपण सुरक्षित सगळं.
त्यांचं होऊ दे काय विचार, कमी बुद्धीचे आहेत त्यांना काय.
बघ, कमी बुद्धीचे आहेत म्हणतात.
असं का? बर चल.
बघा आता बा तुम्ही.
चल चल तू चलच, बघते मी त्यांच्याकडं.
पिकाना बी माहिती झाले बाई.
अय, मी काय करते?
अरे चिक्कू पिकानाच झालं काय झालंय काय नाही.
अरे ते आपले पप्पा काय बोलत आहे तू बघ, ऐकलंय का?
तू असं इकडे ये, ऊन किती लागत आहे.
हे बघ पप्पा बघ काय म्हणतात.
काय म्हणतात?
शेवटपर्यंत त्यांना काय काडीची अक्कल आहे का त्या बायांना?
बघ
अक्कल आहे का बनवायचं?
मग बनवायचं फक्त त्यांना. हा, आपल्या बापाने काय सांगितले माहितीये ना, शेवटपर्यंत वायलं निघायचं ना, विचार पक्का पाहिजे आपल्या दोघांना.
हो
आपण सुरक्षित सगळं त्यांचा होते काय विचार कमी बुद्धी त्यांना काय गाडीची अक्कल आहे त्यांना?
अरे देवा, आम्हाला बुद्धी नाही भये.
बघ तुम्हाला कमी बुद्धीचे म्हणतात.
तू का काढला व्हिडिओ?
मी बसलेलो तिथं गपचिप काढला व्हिडिओ.
तिथे दोघं भाऊ भाऊ मिळाले म्हणायचं.
हा, आणि तुम्हाला ते येड्यात नाव नाव ठेवते.
हा वे. आणि तू काकीला दाखवला का व्हिडिओ?
का केला वमेन काढला.
त्यांनी दाखवलाय का?
हा दाखवला वाटतंय.
दाखवलाय.
हम्म.
चल बरं जाऊ मग काकीकडं, तिचं काय म्हणणं आहे बघू. जाऊ ह्या दोन माणसांकडं मग.
अरे नीट नीट वळव की जरा, असं काय चालू आहे?
अरे दादा आणलं व्यवस्थित, मी आलं का नाही घरी?
बरं झालं बाबा नीट आण.
आले बाय.
काय झालं?
हा
काय हो?
काय झालं?
तोंडावर एक आणि माघारी एक होय तुमचं?
काय झालं म्हणजे?
हा
काय झालं काय पण
झालं काय पण?
हा काय झालं
खरं तरी बोलायचं जरा.
आता काय खरं बोलायचं?
हा
काय माहित नाही काय झालं?
हा
काय झालं हे सांगा ना.
समजा दाखवलंय पोरांनी आम्हाला मोबाईल मध्ये.
काय
पोरांनी
दाखव रे,
दाखवले? काय दाखवलं तो?
दाखव दाद्या,
दाखव
होय काय दाखवलं तू?
दाद्या दाखव.
तुम्ही पुढं काय बोलता आणि मागं काय बोलता सगळं दाखवतो तुम्हाला.
दाखव. हा म्हणजे माझ्या तोंडावर एक आणि माघारी एक. हा
तुम्ही यासाठी बसले होते का आमच्या बशी?
गांडवायचे काम चालत काय आम्हाला दोघीला?
हो दादा, हे काय दाखव पोरांनी आपल्यासाठी बसले, यासाठी बसले होते काय?
बघा
हा मग काय झालं?
काय झालं?
अरे काय झालं, काय झालं
हा
हा
पाटील झालंय काय? कमून एवढं ऍडवून करतो?
आपण येड्या ग, आपण येड्या, आपण दोघी भांडतो आणि शाने.
हा यांनी येड्यात काढलंय शानेत. हा यांनी येड्यात काढलंय.
अरे मग तुम्हाला थोडंफार काहीतरी वाटाय पाहिजे दोघींना. दोन भाऊ एकत्र, त्यांचं आयुष्य गेलं, पोरं लग्नाला आलेत, त्यांच्या बापाने त्यांना शब्द दिला की वाईल निघायचं नाही, आणि तुमची दररोज सकाळची बारी दररोज भांडणं, ते तर काय काय
कळतं का काय कळतं तुम्हाला?
मग आम्हाला नीट सांगायचं ना,
काय चाललंय काय?
सारखं भांडण भांडण भांडण,
नाही आम्हाला नीट सांगायचं ना.
अहो पण आम्ही म्हणलो का वायली घ्यायची म्हणून? तुम्ही कसं काय म्हणले वायली
हा
मग भांडता कशासाठी?
घ्यायची?
हा तुला तर काहीच कळत नाही, नुसती भांडती नुसती भांडती.
रोज भांडणं कोण करतं? कोण भांडणं करतं रोज? आता मी शेजाऱ्याला बघतो ना, कोण भांडणं करतं?
सांगा बरं भाऊ, कोण भांडणं करतय?
हे तुमच्या दोघींची चुकी आहे, दोघांची. दांडे जर काढले ना महाराज,
नाही नाही आता तीच करणार आहे, थांब तू.
तुम्हाला व्हायला घ्यायची का?
एक मिनिट एक मिनिट, दांडे काढायचे आणि
म्हणलो का आम्ही?
होय तुम्हाला व्हायला घ्यायची का?
याला हाकून द्या इथून.
होय दादा, यांना व्हायला द्यायचे का? व्हायला पाहिजे का तुम्हाला?
म्हणलो का आम्ही? म्हणलं का तुम्ही?
मी काय
हा
नाही नाही तू आहे ना ती एक दांड कान आण
म्हणले?
बरं होऊन द्या तुमचं, जाऊ.
चलू जा.
तेच म्हणलं तुम्हाला व्हायला घ्यायची का?
आज तुम्ही जा, बघतो हिच्याकडे.
म्हणलोच नाही ना.
थांब
हा मग तुम्ही तसे ऐकणारच नाही तर.
थांब थांब, तू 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 थांब तू माग सर, माग सर ना तू.
हा हा थांब, तू सर बघू दे मला, थांब तू, थांब मला बघू दे, तू थांब.
तुला तू माग सर, तुला डोळा टाक.
व्हायला लागत आहे याला व्हायला. तू मग ही भांडणं कशामुळे चाललेत मग?
तुला माहेराला जायचंय का? जायचंय का? तर व्हायला पाहिजे तुला.
हा
नाही नाही,
हा
भांडणं कशामुळे चालले ते
ऐकती का नाही ती? ए तू ऐकती का नाही?
मी कुठं वायली घ्यायची म्हणले?
हा नाही ना व्हायला निघायचं, मग इथं गप राहायचं पडून, बाकीचं नाव घ्यायचं नाही, नाही तर लगेच माहेराला सटकायचं.
ऐकलं का?
मी निघाले आता माझ्या माहेराला, राहत नसते मी.
थांब थांब थांब, माहेराला जायचे ना, चल निघ निघ निघ, लगेच निघ, लगेच निघ तू.
हा, आणि तुला काय वाटलं? चल चल लगेच निघ. अरे ह्या वयात दुसरी बायको आणीन मी, काय तुझ्या वाचून नडलंय माझं?
अहो
बघ बघ बाप
मग
बाबा, या वयात माझं लग्न करायचं का तुमचंच करता परत?
कसा बोलतोय बघ.
आई तू शांत बस, हे बाबा फार येडं झालंय.
मी येडा झालोय का?
हा.
तुझं लग्न राहू दे माग, आधी माझं करतो, पण ही पिसळ जाऊ दे इथून.
तुम्हाला कोण देणार आहे म्हातारपणात
हा,
ए जाऊ दे आई,
बायको?
तुला व्हायला पाहिजे ना, निघायचं लगेच माहेर आला तिकडे.
नको या म्हाताऱ्याच्या नादी लागू. चल.
तुला काय वाटलं? अजून चार बायका आणीन मी तुझ्या जाग्यावर.
चार बायका.
मग
बघ तुझा बाप काय म्हणतोय.
येडा झालाय त्यो.
हो, असं नका करू,
मग नको करू तर गप, मी म्हणेन तसं ऐकायचं, एकदम गप राहायचं इथं.
तुमच्या पाया पडते.
हा, मग चालायचं घरात व्हायचं आणि शब्द सुद्धा काढायचा नाही तोंडातून, चालायचं गप चालायचं.
अरे तू सोड मला, मी बघत एका एका काठीत मार दिले, व्हायला लागतंय ना, तू फक्त सोड मला, हिच्या बघतोच मी.
नाही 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 नाही, राहून दे, राहून दे.
अहो पण मी म्हणलेच नाही ना मला वाईट लागतं म्हणून.
मग व्हायला लागते भांडे काय पांढरं कशामुळे चाललंय?
बरोबर तेवढं चाटून घ्या.
ती बाय भांडते का मी भांडते काय?
नाही नाही, तिला नाही लागत.
अरे तू 2 मिनिटं सोडला एका.
अहो तिला नाही. हा सोडतो मला हाण लागतं त्याला.
किती दिवसांनी रक्त बघितलं मी, माझं रक्त नव्हतं.
हा, व्हायला लागतंय ना?
नाही
नाही लागत.
नाही लागत ना?
तिला नाही लागत.
हा, मग गपचीप राहायचं, एकत्र राहायचं, खुशीन राहायचं. आम्ही भांडत, आम्ही भाऊ भाऊ नाही भांडत. मग तुम्हाला काय रोग आला राहायला?
नाही.
हा, येऊ तर आणि चला घरात दोघं बी.
काठी दे इकडे.
आणि तू चोंबड्यापणा केला, मोबाईल दाखल नाही का? मागं सुद्धा बघायचं नाही आता, मागच्या दारान चला. सारखं सारखं भांडण भांडण.